बघितला किती सुंदर घास उतरलेला आहे. आपली चार ते पाच दिवसांची जी काही मेहनत होती ती अशी रंगत घेऊन आलेली आहे आणि खूप सुंदर असा पाना दोन पानांवरच घास उतरलेला आहे. सुरुवातीला जे काही आपला भुईमुगाचा मळा होता तो रिकामा केला, गवत वगैरे सगळं तसंच होतं, जेवढं शक्य होतं तेवढं कापून घेतलं आणि बाकीचं तसंच ठेवलं. त्यानंतर जे काही शेणखत होतं ते सगळीकडे टाकून घेतलं. त्यानंतर हा छोटा जो ट्रॅक्टर आहे त्यांनी असं शेणखत पहिले रिव्हर्स घेऊन तो पांगवून घेतलं सगळं मळ्यामध्ये आणि त्यानंतर मग रोट्या मारून घेतला. काहीतरी केलं तर काहीतरी होतं ह्याच हिशोबाने मग मम्मीचा आणि माझा प्लॅन ठरला की इथं आपले राधू आणि धनूसाठी घास करायचा. त्याचबरोबर आपल्याकडे ज्या कोंबड्या वगैरे आहेत त्यांनासुद्धा होईन आणि घास केला तर का हाताला काहीतरी कामसुद्धा असेल, त्याच्यासाठी मग ही तयारी चाललेली होती. एवढी झटपट तयारी नव्हती, चार पाच दिवस थोडं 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 चाललेलं होतं. पहिल्या दिवशी ह्या छोट्याशा ट्रॅक्टरने पहिले छोटंसं रोट्या मारून घेतला की जे वरचं गवत वगैरे होतं ते सहज निघून जाईन आणि सोपं जाईन, कारण सगळं खुरपून वगैरे काढणं शक्य नव्हतं. म्हणलं मग छोट्याशा ट्रॅक्टरने जर रोट्या मारला तर प्रॉपर सगळं निघून येईन आणि उन्हाने वाळून खर खतम होईन. तुम्हाला दिसत असेल की कडेने नारळाचे झाडं बसवलेली आहेत. आताच जर घास वगैरे लावला तर त्याच्यामध्ये आंब्याचे वगैरे सुद्धा झाडं बसवली जातील आणि त्याचबरोबर दोन तीन वर्षात कलमचे जर आंबे असतील तर खूप सुंदर असे त्याला आंबेसुद्धा लागतील. त्याच्याच हिशोबाने मग घासाचं वगैरे सुद्धा प्लॅन प्रॉपर आखलेला होता आणि त्याचप्रमाणे आपलं कामसुद्धा चाललेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता पुढं की खूप सारं काम डिपेंडिंग होतं की घास कसा उतरणार, काही प्रॉपर होणार की नाही, कारण तीन चार वर्षापासून हे रान रिकामं होतं. पहिलं आपण भुईमुगाचं पीक घेतलं, त्यानंतर आता हे घास लावायचं आहे, घासाचं पीक. त्यानंतर सगळ्या रोट्या वगैरे पप्पा सांगत होते कसा मारायचा काय आणि कुठं राहिला आहे, कुठं जास्त झाला आहे, कुठं जास्त लावा असं सांगण्याचं काम पप्पांकडेच असतं दरवेळेस, किंवा मग कधी कधी दादासुद्धा करतो. तेच चाललेलं होतं. आणि मग तसं आपला माणूस जर असेल मागं ट्रॅक्टरच्या मागे तर मग प्रॉपर कामसुद्धा होतं आणि मनाला शांततासुद्धा लागते. तुम्ही बघू शकता पप्पांनी सांगितल्याप्रमाणे खूप सुंदर असं रोट्यासुद्धा मारून झालेलं होतं. एकाच रोट्यावर काम होणार नव्हतं, दोन ते तीन मशागती देणं गरजेचं होतं. त्याच्यासाठी मग पुढे आणखीन एक दोन मशागतीसुद्धा करून घेतले, ते आपण पुढे बघूयाच. लहान्या ट्रॅक्टरने एकदा रोट्या मारून घेतला, त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक दिवस वाळवून दिलं आणि तिसऱ्या दिवशी मग ह्या मोठ्या ट्रॅक्टरने नांगरून घेतलं.
एक दिवस पूर्ण कडक उन्हात वाळवून दिलं. नांगर झाल्यानंतर, नांगरट झाल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मग रोट्या सांगितला. रोट्याने खूप सुंदर असं रान झालेलं होतं आणि छोटे छोटे असे सारेसुद्धा पडलेले होते, पण ते काही कामाचे नसतात, नंतर आपल्याला ओढून घ्यावाच लागते माती. त्याचबरोबर खूप जागा छोटी असल्यामुळे ट्रॅक्टरला थोडीशी अडचण येत होती वळवण्यामध्ये, तुम्ही बघू शकता. फायनली टोटल जी काही ट्रॅक्टरची मेहनत होती किंवा मशागत होती ती कंप्लीट झालेली होती आणि उद्यापासून महत्त्वाचं काम चालू होईल ते पुढं दाखवतेच. त्याचबरोबर पपया ही सगळ्यात पहिला मी जो ब्लॉग बनवला होता तो हाच पपईचा झाडे झाडाचा होता आणि आज बघू शकतो खूप दिवस झाले कायमस्वरूपी ह्या झाडाला पपया आहेत आणि तीच घेऊन चाललेले होते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी इथे शेडनेट लावायचं काम चाललेलं होतं. इकडनं सारे कुत्रे वगैरे जे असतात ते येत होतात. भुईमुगाच्या वेळेसुद्धा हे झालं की आम्ही ज्या दिवशी बी पेरलं त्या दिवशी सगळं दुसऱ्या दिवशी कुत्र्यांनी पूर्ण पांगवून दिलं, त्यामुळे आम्हाला परत डबल काम करावं लागलं. त्याच्यासाठी मग होऊ नये तसं परत होऊ नये म्हणून मग हे शेडनेट लावायचं काम चाललेलं होतं. त्याचबरोबर मग इकडं बघायला आलेच होते तर म्हटलं चला गवती चहा घेऊन जाऊ आणि छान असा चहा ठेवूयात. त्याचबरोबर दादाचंसुद्धा काम चाललेलं होतं. त्यानंतर मग हे बांबू वगैरे त्याच्या सपोर्टसाठी लावलेले होते की प्रॉपर असं शेडनेट आपल्याला लावता येईल. त्याचबरोबर दादाचं तिकडं काहीतरी काम चाललं आहे म्हटल्यावर मलासुद्धा इकडं थोडंसं करावं लागेल. त्याच्यासाठी मग मी आणि पप्पा इकडं नळ्या टाकून घेत होतो. त्याच्याच बरोबर नळ्या टाकता टाकता अचानक तिथे पोरांची जी काही पतंग उडवण्याचं चाललेलं असतं ते उडवून उडवता उडवता पतंग इकडं आली, तीच नेऊन देण्याचं काम चाललेलं होतं.
स्वरूपला दिली, तिने ते लावलं आणि तोडली तिने.
फायनली सगळ्या नळ्या टाकून झाल्या.
लय सामान आणावं लागेल.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी दादा सकाळी इथे सल्फेटची जी काही पावडर असते ती टाकून घेत होता. घासासाठी चांगलं असतं हे असं मम्मीचं म्हणणं होतं, त्यामुळे त्याने सकाळी गावातनं जाऊन गोणी आणली आणि छान असं तो टाकून घेत होता. त्याला चांगली प्रॅक्टिस आहे शेती करण्याची, त्याच्यामुळं त्याच्याकडे हे सगळं कामं येतात.
तर लय वारं सुटलं, नको टाकू आता. आपल्याला नसेल टाकायचं तर. ही मोठी टोकर घेऊन त्यापेक्षा खालची ए दादा, खडी असते लांब फेकून दे बरं का.
सकाळी दादाने सल्फेटची पावडर टाकली.
उभं राहून.
त्यानंतर दुपारी पप्पांनी लगेच बी टाकायला सुद्धा सुरुवात केली, कारण की मग वारंसुद्धा सुटलेलं होतं आणि ते सल्फेट पण उडून जाऊ नये म्हणून मग पटकन बी टाकून घेणं गरजेचं होतं. आणि ही जुनी टेक्निक आहे, याला पप्पांना म्हणजे पप्पांनाच जमते आमच्या घरात असं बी टाकणं, घरात बाकी कोणाला जमत नाही, त्याच्याचमुळं मग ते काम त्यांच्याकडेच येतं. त्याचबरोबर दादा हे बी रहाळत होता. आमच्याकडे म्हणतात याला बी रहाळणं, म्हणजेच प्रॉपर असे सारे वगैरे नाही आहेत, तर मग हे जे काही ठिबकच्या नळ्या टाकलेल्या आहेत त्याचंच मग माप घेऊन पप्पा एक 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 सारा टाकून घेत होते. त्याचबरोबर मागे दादा लगेच राहळतसुद्धा होता. फायनली नळ्या वगैरे सगळ्या पसरवल्या, बी वगैरे सुद्धा पसरवून झालं आणि राळूनसुद्धा झालं. त्याच्यानंतर मग ठिबकचे कॉक चालू केले आणि जे काही खराब पाणी आहे ते काढण्यासाठी दादांनी मोटर चालू करून घेतली आणि पाण्याचा ट्रायल करून घेतला.
ट्रायल करून पूर्ण झालं, त्याच्यानंतर पाईप वगैरे चालू केले आणि बघू शकता दोन तीन दिवसात पूर्णपणे भिजून जाईन आणि थोडं थोडंच पाणी लावलेलं आहे. एक दिवस थोडं, दुसऱ्या दिवशी थोडं आणि तिसऱ्या दिवशी थोडं, असं करत करत खूप सुंदर असा घास उतरलेला आहे. तुम्ही बघू शकता दोनच पानावर आहे. दोन तीन दिवसात आणखीन छान अशी प्रोग्रेस होईल. या घासाला आणखीन काय काय करू शकतो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमची पद्धत आवडली का नाही ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आणखी कोणते कोणते ब्लॉग बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा.